नमस्कार, मी Dr rajendra Pol येथे ग्रह तारे बोलतात ज्योतिष कार्यालय. आज आपण पितर या गोष्टीवरती चर्चा करणार आहे. पितर हा विषय आमच्या बुजुर्ग जुन्या जाणत्या पुन्हा मुंबईच्या ज्योतिषांना पटत नाहीये, म्हणून तिने एक फौज तयार केली आहे. देव नाहीत, पितर नाहीत, आम्ही पितरांना मानत नाही, अशा पद्धतीने. ठीक आहे, तुम्ही तुम्ही ज्या वेळेला ही फौज तयार केली त्यावेळेला या फौजेचा तसाच प्रचार चालू आहे याची देखील आम्हाला कल्पना आहे. पण खरोखर पितर नाहीत का? ज्योतिषशास्त्र, पारंपरिक ज्योतिषांनी काय सांगतंय? त्यानंतर तुमच्या यामध्ये कशा पद्धतीनं या पितरांचा उल्लेख झाला आहे, काय झाला आहे, याचाही आम्हाला विचार केला गेला पाहिजे. आपल्या पंचांगामध्ये सत्तावीस नक्षत्र घेतले आहेत, बरोबर आहे. पण हीच नक्षत्र ज्यावेळेला ब्रह्मांडामध्ये आपण घेतोय बघतोय त्यावेळेला ही नक्षत्र आपल्याला अठ्ठ्याऐंशी दिसतात. बहुसंख्य ज्योतिषांना ब्रह्मांडामध्ये अठ्ठ्याऐंशी नक्षत्र आहेत हे देखील माहीत नाही. ही त्याची एक खरी खासियत आहे, अभ्यास करण्याची वृत्तीची खासियत आहे. पंचांगामध्ये सत्तावीस नक्षत्र घेतली, अभिजित एक धरून अठ्ठावीस, पण खरोखर ब्रह्मांडामध्ये अठ्ठ्याऐंशी नक्षत्र आहेत. तुम्ही सगळी नक्षत्र घ्या, ह्या सगळ्या नक्षत्रांचा उल्लेख तुम्हाला पितरांना मार्गदर्शन करणं हाच आलेला तुम्हाला दिसेल. आणि प्रत्येक नक्षत्र हे तुम्हाला पितरांना मार्गदर्शन करतंय हेच तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये दुसरा कुठला भाग तुम्हाला दिसत नाही. खास अगदी नक्षत्र जी आहेत ती पितरांचीच आहेत. एकही नक्षत्र घ्या, ते तुम्हाला पितरांना मार्गदर्शन करताय करत नाही असं तुम्हाला कुठलं दिसणार नाही. आणि पितरांना मार्गदर्शन करणं हा जर नक्षत्रांचा जर भाग असेल तर ग्रहांचाही आहेच. पारंपरिक ज्योतिषामध्ये ज्या वेळेला आपण विचार करतोय त्यावेळेला सगळ्यात पहिला जर विचार कर केला गेला असेल तर तो पितरांचा, त्यानंतर मग देवांचा. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कमी करावं, त्यानंतर देवांचा. पण पहिला विचार कनी केला गेला तो पितरांचा. बाधा हा शब्द कनी इथं कनी आपण म्हणजे आमच्या बुजुर्ग लोकांना खटकतोय. आम्ही बाधा मानत नाही. ठीक आहे, बाधा मानू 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 नका, अडचण म्हणूया. बाधा शब्द तुम्ही काढून टाकला मला मान्य आहे. त्याच वेळेला ही बाधा, ही अडचण कशा पद्धतीनं येते याचा विचार म्हणजेच नाही तुमचा कुठला विचार, पितरबाधेचा विचार. बरं, हा बाधा शब्द, पितरबाधा हा शब्द मी उत्पन्न केलेला नाहीये. शेकडो वर्षापासनं, म्हणजे म्हणण्यापेक्षा हजारो वर्षापासनं हा आलेला नाही शब्द आहे. बाधा या शब्दावरती इथंच थांबूया. पितरबाधा येते आणि पितरबाधेमध्ये आज ज्योतिषी कुठं तटला काय करतोय, तर तुमच्या घराण्यामध्ये प्रचंड पितरबाधा आहे एवढं म्हणतोय आणि सोडून देतोय. मग ही पितरबाधा आली आहे असं जर तुम्हाला तो सांगतोय तर नक्की कुणी कुठली आली आहे हा पुढचा प्रश्न आला साहेब. आणि हा कुणी द्यायचा आहे, याचं उत्तर कुणी द्यायचं आहे, तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे ते ज्योतिषानं द्यायचं. आणि हे हा हे उत्तर जर ज्योतिषी देऊ शकत नसेल तर समोरचा जातक नाही अंधारात राहतोय आणि हाच अंधारात राहिलेला भाग म्हणून ज्योतिष ज्योतिषाला काही येत नाही असं म्हण न म्हणता काय म्हटलं जात आहे, त्या जातकाची अडचण संपत नाही. त्याला उपाय सांगितला जातोय. नारायण बली, नागबली, त्रिपिंडी हा उपाय सांगितला जातो. हा एकच उपाय, दुसरा कुठला उपाय नाही. त्याच्या घरामध्ये पितरपूजा होते की नाही होत याच्याबद्दल विचार केला जात नाही.
पितर काय आहेत, किती पुत्रां पितरांना पूजायचं असतंय, त्यांची सेवा करायची असत्या, ती कशा पद्धतीने करायची असत्या, त्यांचं वर्ष श्राद्ध कसं घालायचं असतंय, श्राद्ध कसं घालायचं असतंय, महालयामध्ये कसं श्राद्ध घालायचं असतंय, याची कल्पना नाही आहे. आणि आज मी ठामपणे सांगतो, जे ज्योतिषी सांगतायत त्यांच्या घरामध्ये स्वतःच्या पित्र नाही, त्यांनी स्वतःला चेक करायचं. कारण मला अनुभव आहे हा, या ज्योतिषाबद्दलचाच अनुभव आहे, म्हणून मी एवढं ठोकपणे बोलतोय. त्यांच्या घरामध्ये यांची यांचं कुलदैवत नाही आहे, कुलदेवी नाही आहे, पितर नाही आहे. ह्यांनी मात्र जगाला मात्र नाही काय सांगायला लागले, भविष्य सांगायला लागले. माझं बोलणं थोडंसं नाही कठोर व्हायला लागलंय, पण होणार का होणार तर मग काय झालंय, मांजराच्या गळ्यात त्यांनी बन घंटी बांधायला लावलोय. सत्य परिस्थिती काय आहे, कशी आहे, ही सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि या ग्रुपवरती बहुसंख्य ज्योतिष आहे आणि ज्योतिषांना माझी कळकळीची विनंती आहे. कळकळीची, मी मला कळकळ करण्याची काही गरज नाही आहे, पण मी कळकळीची विनंती एवढ्यासाठी सांगतोय की तुम्ही दिलेल्या सल्ल्यामुळं हजारो जातकांचं नुकसान होतंय. तुमच्यासाठी सांगत नाहीये मी, ही कळकळी व्यक्त करतोय ती तुमच्यासाठी नाही, तर त्या जातकांसाठी करतो. तुम्हाला त्या आलेला जातक पैसे देतोय, तुम्ही काही फुकट बघत असाल, पैसे घेऊन बघत असाल, ठीक आहे, पण ज्या वेळेला तुम्ही या पद्धतीनं त्या माणसांना जो म्हणजे पितर बाधा आहे म्हणून म्हणता, आणि पितर बाधा आहे म्हटल्यानंतर त्याचा पुढचा प्रश्न काय बाधा आहे म्हटल्यानंतर तुमचा आवाज बंद होतो. तो बंद होऊ नये म्हणून मी तुम्हाला आज एक थिअरी देतो, जी थिअरी माझी नाही आहे, आमच्या गुरुजींची आहे, गुरुजींचीही नाही आहे, त्यांच्या गुरुजींची आहे, आणि ही हजारो वर्षाची थिअरी आहे, जी थिअरी आज या हे बुजुर्ग ज्योतिषी विसरलेत, त्यांनी तयार केलेली पिल्लावळ जी आहे त्यांनी विसर, त्यांना माहीतच नाही आहे, कारण त्यांनी सांगितलेलं नाही, मग त्यांना माहीत नाही आहे. ही त्यातली सगळं ही गोष्ट आहे. तर पितरबाधा ही तीन प्रकारची असते. एक पितरबाधा, दोन देव पितरबाधा आणि तीन प्रेतबाधा. हा आपण पहिला भाग इथंच थांबूया आणि आपण त्याचं एक्सप्लेनेशन नेक्स्ट टाइममध्ये करूया.